संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आज सकाळी सासवड येथून निघून आता जेजुरीच्या मार्गाने मार्गस्थ झालेला आहे. आणि सकाळी आम्ही पाच वाजता जेजुरी येथून निघालो आणि आता या ठिकाणी या शेतकऱ्यांनी, या भक्तांनी, माऊलीच्या भक्तांनी या ठिकाणी आंघोळीची पाण्याची व्यवस्था केली होती, नळ होता आणि त्या त्या ठिकाणी सर्वांनी अगदी मनसोक्त स्नान केलेलं आहे. आणि आता ही माऊली सर्व भक्त मंडळी माऊलींच्या भक्तासाठी, वारीतील वारकऱ्यासाठी या ठिकाणी माऊलींनी केळीची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी भक्तांसाठी सेवा हे करत आहेत आणि आलेल्या वारकऱ्यांच्या साठी या ठिकाणी हे केळी वाटप सुरू आहे. अशा पद्धतीने या संपूर्ण सोहळ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था या ठिकाणी नाश्त्याची, फराळाची, केळीची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. Padmashri water solution private limited यां पुणे यांच्या मार्फत हे सर्व या ठिकाणी फराळ वाटप, केळी वाटप सुरू आहे. पुण्यातून सर्व मंडळी आलेले, म्हणजे सासवड ओलांडून त्याच्या पुढचा स्टॉप आहे.
असा हा दिंडीचा प्रवास आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा प्रवास आहे आणि अतिशय सुंदर असं भजन आपल्याला या दिंडीमध्ये आता ऐकायला मिळत आहे.
अशा पद्धतीने हे वारीचा सोहळा या ठिकाणी सुरू आहे. ट्रक जे आहेत जेवणाचे ते सुद्धा आता रस्त्याने निघाले आणि आता आम्ही सुद्धा पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होतो. चला भक्त पुंडलिक वरदे हरित श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. Padmashri water solution private limited Pune, बरोबर आहे ना? पुण्याहून हे सर्व भक्तांच्या सेवेसाठी, वारकऱ्यांच्या सेवेसाठी हे सर्व मंडळी आलेली आहे आणि या ठिकाणी पाणी बॉटलचं वाटप यांच्यातर्फे वारकऱ्यासाठी केलेलं करण्यात येत आहे. त्यांचं एक दोन मिनिटात मनोगत मी आपल्या समोर काय त्यांच्या मनामध्ये भावना आहेत त्या आपल्या समोर मांडतो. बोला मग, आपलं नाव काय?
अमर रामचंद्र शिंदे,
आपल्या कंपनीचं नाव काय?
Padmashri water solution private limited, धायरीला आहे कंपनी आमची.
धायरी पुणे या ठिकाणी कंपनी आहे. बॉटलचं वाटप सुरू आहे वारकऱ्यांसाठी. अशा पद्धतीने पुण्यातील बरीच मंडळी मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी निरंतर दरवर्षी काम करतात. या यावर्षी सुद्धा यांच्या कंपनीतर्फे हे सर्व वाटप या ठिकाणी सुरू आहे. आणि हाच हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे. सेवा हा महाराष्ट्राचा धर्म आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी सर्वजण अविरत काम करत असतात.
ज्ञानेश्वर महाराज.
महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय. वारकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी चहाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व वारकरी या प्रसादाचा लाभ या ठिकाणी घेत आहेत.
मध्ये आज सासवड ते जेजुरी दरम्यान अशा प्रकारे भक्तिमय वातावरण झालेलं आहे. हे बघा, किती छान दिंडी आहे. अतिशय सुंदर आवाजात या ठिकाणी भजन सुरू आहे. काय माऊली, पायले दुखाले का? हा? आता बरं वाटायला का?
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
भक्तांसाठी या ठिकाणी हरिओम वारकरी सेवा मंडळ, वारजे, पुणे यांच्यातर्फे पोहे, बुंदी, चहा, पाणी आणि औषधे अशी दरवर्षी या ठिकाणी सेवा करण्यात येते. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. माऊलीवरील श्रद्धा आणि पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने आलेला कोणताही वारकरी या ठिकाणी उपाशी राहत नाही. आता मी सुद्धा हा प्रसाद ग्रहण करतो. अतिशय सुं सुंदर आणि चविष्ट असा हा प्रसाद आहे. प्रेमानं केलेला आणि प्रेमानं दिलेला हा प्रसाद आहे.